सांगलीमध्ये धनगर समाजाचे मोफत वधूवर पालक परिचय मेळावा उत्साहात संपन्न. सांगली व कोल्हापूर जिल्ह्याच्या सीमेवरील असणाऱ्या शिगाव या छोट्याशा गावामध्ये सन 2001 मध्ये श्रद्धा वधूवर सूचक केंद्र स्थापन झाले. वधूवर सूचक केंद्राच्या माध्यमातून वधूवर संशोधन करणे हे त्यावेळी कमीपणाचं मानलं जायचं. मात्र 2 ते 3 वर्षात याचं महत्त्व पटवून द्यायला आम्ही यशस्वी झालो, असे त्यांनी सांगितले. वधूवर पालक परिचय मेळाव्याच्या माध्यमातून असंख्य विवाह बंधने जुळून आली. प्रत्येक वर्षी 1000 संपन्न विवाहाचे आमचे लक्ष असते. 15 शहरे व 15 शाखांच्या माध्यमातून हे लक्ष गाठण्याचा आमचा आटोकाट प्रयत्न असतो. दिनांक 3 मार्च रोजी सांगलीमध्ये धनगर समाजासाठी मोफत वधूवर पालक परिचय मेळाव्याचं आयोजन नगर वाचनालय हॉल, राजवाडा चौक, सांगली इथे केले होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष श्री दत्तात्रय शामराव जाधव यांनी ही माहिती दिली. अल्पशिक्षित, उच्च शिक्षित वधूवरांच्या बरोबर पालकांनी मेळाव्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. मनमोकळी चर्चा, भेटीगाठीच्या माध्यमातून वधूवर संशोधनाची प्राथमिक फेरी पूर्ण झाली. जवळजवळ 25 विवाह या विवाह मेळाव्याच्या माध्यमातून ठरण्याची शक्यता आहे, असा प्राथमिक अंदाज आहे. सदर मेळाव्यासाठी ईश्वर हुलवान, नानासाहेब ही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांनी वधूवरांना अनमोल मार्गदर्शन केले. तसेच यावेळी बोलताना म्हणाले, हा वधूवर मेळावा निशुल्क होता. हा एक सामाजिक उपक्रम आहे. या वधूवर मेळाव्यासाठी खूपच चांगला प्रतिसाद मिळाला असून हे सर्व श्रेय संस्थेला जाते. कार्यक्रमाचे अध्यक्ष शहीद मतीन कोळी यांचे वडील सुभाष कोळी हे होते. राजमाता अहिल्या वधूवर सूचक केंद्राचे संचालक श्री बाळासाहेब ठोंबरे यांचेही मार्गदर्शन लाभले. सर्व वधूवर पालकांना नाश्ता व चहा पाण्याची सोय UT Mane यांनी करून सामाजिक कार्यास मोठा हातभार लावला. सदर मेळाव्याचे सूत्रसंचालन श्री खटावकर व गोरड यांनी केले, तर आभार प्रदर्शन आनंदराव सावंत यांनी मानले. Nava Maharashtra न्यूजसाठी सांगलीहून अर्जुन हजारे.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.